लातूर येथील पहिल्या किडनी प्रत्यारोपण सेंटरचे तथा आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा समाजातील सर्व स्तरातील नामांकितांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. सुप्रसिद्ध किडनी तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद प्रभू घुगे यांच्या भव्यदिव्य हॉस्पिटलचे उद्घाटन रविवारी झाले. उद्घाटन केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवतजी कराड यांच्या हस्ते झाले, तर अध्यक्ष म्हणून लातूर येथील सहकार महर्षी माजी राज्यमंत्री दिलीपरावजी देशमुख, तर कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणून मराठी चित्रपट सृष्टीतील लोकप्रसिद्ध सुप्रसिद्ध अभिनेते श्री मकरंदजी अनासपुरे व डॉक्टर सुधीरजी निकम आदींची उपस्थिती होती. उद्घाटन सोहळ्यास लातूरसह भोवतालच्या बीड, धाराशिव, परभणी जिल्ह्यांसह पंचक्रोशीतील मोठ्या संख्येत जनसमुदाय उपस्थित होता. वैद्यकीय क्षेत्रातील विविध संघटना, पॅथींच्या बहुसंख्य डॉक्टर मंडळींची उपस्थिती मोठ्या संख्येने होती. आयकॉनचे संचालक दाम्पत्य डॉक्टर प्रमोद घुगे व डॉक्टर सौ प्रतिभा प्रमोद घुगे यांनी सर्वांचे आभार मानले.
आजचा जो कार्यक्रम झाला यासाठी उद्घाटक म्हणून स्वतः डॉक्टर माननीय भागवतजी कराड साहेब हे केंद्रीय अर्थमंत्री आले होते. ते स्वतः डॉक्टर असल्यामुळे डॉक्टरांचे प्रॉब्लेम नेमके काय असतात आणि रुग्णांचे प्रॉब्लेम काय असतात हे दोन्ही गोष्टी त्यांना, म्हणजे नाण्याच्या दोन्ही पैलू त्यांना माहिती होत्या. त्यामुळे ते जे बोलले आणि आपले जे पेशंट आहेत तर पेशंटही समजूतदार पेशंट होता आणि त्याला नेमक्या डॉक्टरांना काय अडचणी येते हॉस्पिटलमध्ये आणि त्या योजनेच्या अडचणी काय आहेत आणि इतर भागामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जो फरक आहे, म्हणजे प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमध्ये जो लाभ दिला जातो तो लाभ इथं महात्मा ज्योतिबा फुले योजनेमध्ये थोडासा कमी पडत आहे असं त्यांनी जे स्पष्ट पेशंटनी सांगितलेलं आहे. तर ह्या सर्व गोष्टींचं त्यांनी जे सांगितलं तर ते अत्यंत उत्कृष्ट त्यांनी सांगितलेलं आहे आणि तो मेसेज योग्य तो आहे. त्याची माननीय भागवतरावजी कराड साहेबांनी दखलही घेतली आणि पेशंटचं भाषणामध्ये स्वतः त्यांनी नाव घेतलं आणि मला दोनदा नाव पण विचारलं. तर हे पेशंटकडनं प्रतिक्रिया येणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. तर या दोन्ही बाजू त्यांना माहिती असल्यामुळं त्यांनी म्हणले की हे दोन महिन्यामध्ये सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू आणि हे पूर्ण महाराष्ट्रासाठी फायद्याचं होणार आहे. फक्त आपल्या आपल्या इथं आपण मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल तर उभा केलेलंच आहे. त्याचबरोबर आपले कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री दिलीपरावजी देशमुख साहेब, आपले लातूरचे सर्वे सर्वा आपण त्यांना म्हणतो आणि तेही पाठीमागचे आपल्या राज्याचे अर्थमंत्री राहिले आहेत. तर त्यांनाही त्या सर्व बाबी ज्या आहेत त्या माहीत होत्या आणि त्यांनी त्याची आठवण आपल्या माननीय उद्घाटकांना करून दिली. त्याबद्दल साहेबांचा मी खूप आभारी आहे. इतर जे इथं रुग्ण आले होते, पत्रकार बांधव आले होते, बाकी प्रेक्षक आमच्या गावाकडून आलेले सर्व व्यक्ती, आजूबाजूच्या परिसरातून आलेले सर्व बंधू भगिनी, माता यांच्यामुळं कार्यक्रम अत्यंत सुंदर झाला. सांगायचं असं आहे की याच्यामध्ये भव्य बिल्डिंग जरी मोठी असली, भव्य दिव्य असली तरी पेशंटवरती कुठल्याही प्रकारचा लोड आम्ही येऊ देणार नाही. म्हणूनच या ठिकाणी योजना आपण घेतल्या आहेत. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आहे आपल्याकडं, मुख्यमंत्री महात्मा ज्योतिबा फुले योजना आहे. त्याचबरोबर आपण कॅशलेस, ज्या लोकांकडे कॅशलेस आहे त्या कॅशलेस कॅशलेस योजनाही आपण घ्यायला लागलो. तर या भागातील लोकांची गरिबीची परिस्थिती बघून आपण या सर्व योजना, जरी हॉस्पिटल चांगलं असलं तरी त्याचा लोड पडू नये म्हणून आपण घ्यायला लागलो. या सर्व योजना इथं आपल्या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. आणि लातूरमधील पहिले किडनी ट्रान्सप्लांट सेंटर, आता किडनीच्या पेशंटनी तुम्ही बघितलं असेल कंडिशन काय आहे, तर पत्रकार बांधवांच्या गोष्टी सा जास्ती सांगण्याची गरज नाही. पत्रकार बांधवांना हे सगळं लक्षात येत असतं, बोलण्यावरून आमच्या आवाजावरून तुम्हाला लक्षात येतं की नेमका अडचण कुठं आहे काय नाही ते. तर पेशंटनी जे बोलले तर पेशंटच्या अडचणी आणि डॉक्टरांच्या अडचणी त्या दोन्ही त्या पेशंटला माहीत होत्या म्हणून ते बोललेले आहेत आणि त्या नेमक्या पुन्हा पुढे व्यक्त करायच्या ही या कार्यक्रमामध्ये झालेला आहे. आता हॉस्पिटलबद्दल बोल बोलायचं झालं तर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. लातूरमधलं पहिलं शंभर बेडचं हॉस्पिटल आहे. याच्यामध्ये सर्वच फॅसिलिटी म्हणजे हृदयाची स जसं माननीय बा भागवतजी कराड साहेबांनी सांगितलं की अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, कॅथलॅब, त्यानंतर अत्याधुनिक I C U, बारा व्हेंटिलेटर, याच्यामध्ये कोरोनामध्ये आम्ही ते तेच व्हेंटिलेटर आपण वापरले होते. अत्य अत्यंत सिरियस पेशंट आपण त्या काळामध्ये मॅनेज केलेले आहेत. त्यानंतर I C U झाल्यानंतर आपल्याकडे डायलिसिस आहे. बरं, डायलिसिसमध्ये अठरा मशीन सध्या आहेत आणि या डायलिसिस मशीनचा विस्तार, सेंटरचा विस्तार पण आपण करायला लागलो. तर याच्यामध्ये थोडं गव्हर्नमेंटचं सहकार्य म्हणजे कसं आहे, लोकाश्रय आपल्याला भेटलेला आहे, राजाश्रय भेटणं आवश्यक आहे. तर लोकाश्रय भेटल्यानंतर राजाश्रय जर भेटला तर हे सेंटर आपल्या मराठवाड्यातील पहिलं नामांकित सेंटर होईल आणि भविष्यामध्ये या सेंटरमध्ये फक्त आपण लातूर हेच टार्गेट नाही ठेवत आहेत, तर लातूरच्या आजूबाजूचे जिल्हे, त्याचबरोबर पूर्ण महाराष्ट्र आणि त्याच्या बाहेर जाऊन मेडिकल टुरिझम आपण म्हणतो की आपल्याकडनं बाहेरच्या देशामध्ये जसं की यू ए आहे, तर यू ए मधनं आपल्याकडे पेशंट यायला पाहिजेत, आपल्याकडं आफ्रिकेमधनं पेशंट यायला पाहिजेत, आपल्याकडे केनियाकडनं पेशंट यायला पाहिजेत. आणि हे सध्या गुजरातमध्ये ज्या सेंटरला मी करतो तिथं मेडिकल टुरिझम चालू झालेलं आहे. नडियाड म्हणून एक तालुका तालुका प्लेस आहे, त्या ठिकाणी एवढं मोठं हॉस्पिटल आहे की त्या ठिकाणी जर पेशंट येऊ शकतात तर हे काम लातूरमध्ये का होऊ शकत नाही, हा माझा पहिल्यापासूनचा माझा जो शंका, माझा पहिल्यापासूनचा प्रश्न आहे की हे काम आपल्या इथं का होऊ शकत नाही, तर ते होऊ शकतं म्हणून हे शंभर बेडचं हॉस्पिटल उभारलेलं आहे. तो आत्मविश्वास मला आहे आणि या आत्मविश्वासावरती आणि लोकाश्रय भेटलेला आहे. राजाश्रय जर भेटला तर हे शंभर टक्के भविष्यामध्ये सफल होईल, याच्यामध्ये मला कुठल्याही प्रकारची शंका नाही.